तर नमस्कार मित्रांनो, सकाळी उठल्या उठल्या पहिले शेळ्या बाहेर बांधून घेतल्या, नंतर त्यांना पिशव्या बांधल्या. तुमच्याकडे पिशव्या नसल्या तुम्ही पटकरस्या बांधू शकता. तुम्ही म्हणत असाल हे पिशव्या बांधायचं कारण काय, तर ज्या शेळीला 3 पिल्ले असतात ते शेळी चरायला गेल्यावर 2च पिल्लांना पाजवते, एका पिल्लाला दूध कमी पडते. मग ती दूध कमी पडत असल्यामुळं त्या पिल्लाची वाढ थांबते. अशा पिशव्या बांधल्यामुळे रानात चरायला गेल्यावर पिल्ले पोट भरून गवत खातात आणि घरी आल्यावर तिन्ही पिल्लांना सेम दूध भेटते. असं केल्याने पिल्लांची वाढही होते आणि त्यांना कुठला आजारही होत नाही. नंतर शेळ्या सोडल्या आणि पिल्लांनाही शेडमधून बाहेर काढले आणि गेलो रानात. रानात गेलोच होतो तेवढ्यात आपल्या भावाचा फोन आला की सशाचं पिल्लू सापडलंय म्हणून. गेलो बघतो तर काय बारीक होतं सशाचं पिल्लू, पाळावं म्हणून त्याला पिंजऱ्यात टाकलं. पिंजऱ्यात टाकल्या टाकल्या ती बाहेर यायला बघायला लागलेलं म्हणून घेतलं त्याला आणि दिलं परत सोडून. जाळीत सोडल्यावर जाळीवर चढायला बघायला लागलेलं, त्याला बाहेर जायचं होतं. आपण नंतर थोड्याच वेळात त्याला सोडून दिलं बाहेर. बाहेर सोडताना त्याची धडपड होती जायची निघून, त्याला पण आपण सोडूनच देणार होतो. सोडल्या सोडल्या पळालं नाही, त्याला थोडं पुढे ढकलल्याने केलं आणि मग पळालं ते. मग गेलो वर रानात. कोंबडीचे पिल्ले बारीक असल्यामुळं त्यांना थोडं बारीक करून मग जाळीत त्यांना टाकून दिलं. त्यांना मध्ये पाणी नव्हतं. पलीकडल्या जाळीतून त्यांना पाण्याचं भांडं नंतर आणून ठेवलं. एका हातानं भांडं आणणं शक्य नव्हतं म्हणून कॅमेरा बंद केला आणि नंतर त्यांना ठेवून मग कॅमेरा चालू केला. भांडं ठेवल्या ठेवल्या सगळे पिल्ले त्या भांड्याजवळ गोळा झाले आणि पाणी प्यायला लागले. मग संध्याकाळी गेलो कांद्याचं रोप भिजवायला. गेलो, ॲटो चालू केला.
आणि गेलो बेंडकडे. संध्याकाळची लाईट असल्यामुळं पाणी फुल यायला लागलेलं. रोप लहान असल्यामुळं पाणी हळू सोडावं लागत होतं. जरा जरी पाणी फास्ट गेलं की रोप आडवं पडत होतं. हे आडवं पडलेलं रोप एखाद्या वेळेस जळून जाऊ शकतंय, त्यामुळं पाणी रोपाला मुरत सोडावं लागतंय. पाणी सोडून झालं आणि वर कोट्यावर जायच लागलेलो. ससे दिसतात का बघावं म्हणलं. पुढे गेलो तर दोन ससे सोयाबीन खायलेले दिसले. मी यायच्या आधी सोयाबीन खायलेला ससा मला बघताच दडून बसला. इथे एक होता आणि पलीकडे एक पळून जायला लागलेला. ही जवळचा ससा जवळ येऊ देतोय का बघावं म्हणून त्याच्यावर बॅटरीचा फोकस केला आणि त्याच्याकडे जवळ जायच लागलेलो. तेवढ्यात तो पळायच्या तयारीत झाला. तरी पण थोडं पुढे जावं म्हणलं तर तो एकदम उठून बसला. उठून बसला आणि थोडं पुढे गेलो की तो पळून गेला. पण मी त्याच्यावरचा बॅटरीचा फोकस काढला नाही. तो थांबून माझ्याकडे वळून बघत होता आणि एकदा पळाला की तो परत थांबलाच नाही. आपल्याकडे बॅटरी मोठ्या फोकसची असल्यामुळे आपल्याला लांब पस्तोरचे ससे दिसत होते आणि तो दुसरा ससा शेवटला पळून गेला.